नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या मौजे सातेवाडी मैदानासाठी सध्या लाईव्ह लॉट्स चालू आहेत. तर मी तुम्हाला दोन टॉप नंदींचे गट क्रमांक सांगणार आहे. एक म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम एकादशम हिंदकेसरी बकासूरचा गट क्रमांक किती, तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा काळीच वि- पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा यांचं गट क्रमांक किती आहे हे मी तुम्हाला कन्फर्म सांगणार आहे. उद्या ह्याच गटात पलतील एवढं निश्चित. तर ते कोणतं गट? तर भावांनो, वेगाचा शेवट सर्जा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने ही चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक तीन मध्ये तास पाच वर, गट क्रमांक तीन मध्ये तास पाच वर वेगाचा शेवट सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे गट क्रमांक तीन मध्ये. आणि आपला बकासूरचा गट क्रमांक किती? तर भावांनो, बकासूरच्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, गट क्रमांक अकरा मध्ये आणि गट क्रमांक चौदा मध्ये. तर अकरा मध्ये तास एक आहे आणि चौदा मध्ये तास पाच आहे. त्यामुळे आपला बकासूर गट क्रमांक चौदा मध्ये तास पाच वर जास्त पळण्याची शक्यता आहे, कारण की गाडी मधून आहे म्हणून चौदा मध्ये पाच वर दिसेल. धन्यवाद भावांनो.